तुम्ही जर का आषाढी एकादशीचा उपवास करत असाल तर आपल्याला या दिवशी उपवास जरी केला नाही तरी कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आषाढी एकादशी जी देवशयनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. महाराष्ट्रात एक महत्त्वाचा धार्मिक सण म्हणून आषाढी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भक्त विठ्ठलाची विष्णूंचा एक अवतार म्हणून पूजा करतात आणि या दिवशी अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण हा उपवास करत असतात. यंदा 2025मध्ये आषाढी एकादशी 6 जुलै या दिवशी साजरी केली जाणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वजण उपवास करत असतात. बघा, या दिवशी तुम्ही जरी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही या पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. आषाढी एकादशीला विठ्ठलाची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी जर उपवास केला तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून मोठ्या स्वरूपात वारकरी येतात. यालाच पंढरपूरची वारी म्हणतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला देखील सुरुवात होते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटले जाते. या दिवशी जर का उपवास केला आणि दान केले तर आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. तर पहा, या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पदार्थ खायचे नाही. एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवासाला चालणारे सर्व पदार्थांचं सेवन करू शकतात, परंतु जर का तुम्ही उपवास करत नसाल तर चुकूनही तुम्हाला हे पदार्थ खायचे नाही. एकादशीचा दिवस विष्णू पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तांदळाचा भात खाण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्यास ते मांसाहाराच्या बरोबरीचे मानले जाते. पण एकादशीच्या दिवशी भात खाणे का टाळावे याचे कारण वेगळे आहे. पौराणिक कथेनुसार माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे काही भाग पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती. असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ स्वरूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही.
एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्त सेवन केल्यासारखे मानले जाते आणि म्हणूनच आपण या मोठ्या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे सेवन किंवा तांदळाच्या पदार्थांचे सेवन करायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कांदा लसूण देखील खायचा नाही. तुम्ही जरी एकादशीचा उपवास करत नसाल तरी देखील या दिवशी आपण आहारात कांदा लसूण या तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. त्यानंतर या दिवशी चुकूनही आपण घरात मांसाहार करू नये. बघा, बरेच जण उपवास करत नाही, जरी या दिवशी रविवार असला किंवा इतर वार असले तरी देखील चुकूनही घरात या दिवशी मांसाहार करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी धान्य खाल्लं जात नाही. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, मसूर, हरभरा इत्यादी धान्ये खाल्ल्या जात नाही. त्याचप्रमाणे काही ठिकाणी पालेभाज्या देखील खाणे टाळले जातात. या दिवशी जास्त जड किंवा शरीरात जडपणा येईल असे पदार्थ, मसाल्याचे पदार्थ खाणे देखील टाळले जाते. तुम्ही जर का उपवास करत असाल तर तुम्ही सर्व प्रकारची फळे खाऊ शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण घरात उपवासाचे जे तळणीचे पदार्थ आहे ते खाऊ शकतो, परंतु जे बाहेर विकत तळणीचे पदार्थ मिळतात असे तळणीचे पदार्थ खाण्यास आपण विरोध केला पाहिजे. एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. त्याचप्रमाणे एकादशीला आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. कोणाशीही वाईट बोलू नये आणि कोणाचेही मन दुखावू नये. एकादशीला अनावश्यक कामे करणे टाळावे. शक्यतो या दिवशी घरातच राहावे. या दिवशी केस कापू नये, नखे काढू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपले भाव देखील सात्विक पाहिजे. आपले भाव सात्विक असेल या दिवशी जास्तीत जास्त वेळ आपण देवांच्या सेवेमध्ये लीन करावा. आपले भाव जर का सात्विक असेल, आपले विचार सात्विक असेल तर आपण केलेल्या संपूर्ण पूजेचे फळ आपल्याला मिळते. या दिवशी जास्तीत जास्त आपण रागावर नियंत्रण ठेवायचं, घरातील वातावरण शुद्ध ठेवावे. या दिवशी होईल तेवढी भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करावी.